नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वीच अनेक ठिकाणी पक्षांतर होताना बघायला मिळत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील अनेक पदाधिकारी यांनी महायुतीमध्ये प्रवेश केला. मात्र आता थोडे चित्र बदलले. आता भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उबाठा गटामध्ये प्रवेश केल्याचे चित्र सुद्धा आता बघायला मिळत आहे. तर मंडळी, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना जबरदस्त धक्का मिळालेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एका युवा नेत्याला आपल्या पक्षामध्ये प्रवेश दिला आहे. रवींद्र चव्हाण यांची अगदी निकटवर्ती असलेले योगेंद्र भोईर यांनी मातोश्री येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटात प्रवेश केला आहे. योगेंद्र भोईर हे डोंबिवली भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष होते. त्यामुळे हा जबरदस्त धक्का रवींद्र चव्हाण यांना मिळालेला आहे. त्यामुळे उबाठा गटामध्ये डोंबिवलीमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळत आहे. योगेंद्र भोईर यांनी मातोश्री येथे आपल्या पत्नीसह उबाठा गटात प्रवेश केला आहे. त्यांनी प्रवेश करण्याच्या आधी सोशल मीडियावरती एक पोस्ट केली होती व त्यावर असे लिहिले होते की बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि त्यानंतर त्यांनी उबाठा गटात प्रवेश केला. त्यावेळेस बऱ्यापैकी लोक चांगले पदाधिकारी तिथे उपस्थित होते त्यांच्या पक्षप्रवेशाच्या सोहळ्यानिमित्त आणि त्यानंतर पक्षप्रवेश सोहळा हा अगदी उत्स्फूर्तपणे पार पडला. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ सुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक सुद्धा करा.